किल्ले अंकाई नाशिक जिल्ह्यातील येवले तालुक्यातील सातमाळा रांगेच्या दक्षिणेकडील माथ्यावर, जेथून अजिंठा डोंगर रांगेची सुरुवात होते, तेथील इतिहासप्रसिद्ध जोड किल्ले अंकाई हे या किल्ल्याचे बेस विलेज. अंकाई आणि टंकाई हे किल्ले गिरिदुर्ग या श्रेणीत मोडतात. अंकाई किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची जवळजवळ 3152 फूट, तर टंकाई किल्ल्याची उंची 2802 फूट इतकी. किल्ल्यावर बघण्यासाठी जैन लेणी समूह, आई भवानी मातेचे मंदिर, यादवकालीन शिवमंदिर, पाण्याचे टाके आहेत. किल्ल्याच्या आजूबाजूस कोणतेही मोठे शहर नसल्या कारणामुळे किल्ला कायम गर्दीविरहित असतो. अंकाई गावातील लोकांची वर्दळ आपल्याला किल्ल्याच्या आजूबाजूस बघण्यास मिळते. चला तर याच किल्ल्याची भटकंती आज आपण करूया आणि जाणून घेऊया किल्ल्याची सध्याची स्थिती. हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, पाऊस पडून जवळजवळ 10 ते 12 दिवस झाले आणि आज आपण चाललो आहेत अंकाई किल्ल्याच्या भेटीला. मित्रांनो, पाऊस पडल्यामुळे सगळीकडे हिरवंगार दिसतंय आणि आपलं जे घरचं गार्डन होतं ते पण खूप चांगल्या प्रकारे ग्रो झाले. तर मित्रांनो, अंकाई किल्ल्याच्या भेटीला जाण्यासाठी आपला रूट असणार आहे इथून म्हणजेच आपल्या होमटाऊनपासून ते शिर्डी, शिर्डी ते कोपरगाव, कोपरगाव ते येवला आणि येवला ते अंकाई गाव. मित्रांनो, अंकाई हे गाव अंकाई किल्ल्याचे बेस विलेज आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आपण भेटूयात अंकाई किल्ल्यावरती. आपण येऊन पोहोचलो आहोत शिर्डी शहरात. तुम्हाला डाव्या साईडला जी मोठी बिल्डिंग दिसत आहे ते आहे द्वारावती भक्तिनिवास. हे भक्तिनिवास दूरवरून येणाऱ्या भाविकांसाठी बांधण्यात आले, जे श्री साई समाधी मंदिरापासून अवघ्या 500 मीटर अंतरावर आहे. तुम्ही याची बुकिंग ऑनलाईन पण करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये जी मोठी मूर्ती दिसत आहे तिथेच आहे श्री साईबाबांचे समाधी मंदिर. मोठ्या मूर्तीच्या बाजूला रिसेंटली नवीन गार्डन तयार करण्यात आले आहे. आपण एका डेडिकेट व्हिडिओमध्ये शिर्डीविषयीची संपूर्ण माहिती कव्हर करूया.
ही आहे गोदावरी नदी, जी कोपरगावमधून पुढे वाहत जाते. गोदावरी नदीचा उगम पश्चिम घाटातील त्र्यंबक डोंगरातून होतो. महर्षी वाल्मिकी यांना रामायण हे महाकाव्य लिहिण्याची स्फूर्ती गोदावरी नदीच्या काठावरूनच मिळाली होती. हिंदू धर्माचा सिंहस्थ कुंभमेळा गोदावरीच्या काठावर नाशिकमध्ये दर 12 वर्षांनी भरतो.
बरोबर. बरं बरं बरं. एका काढ व्हिडिओ, काढ काढ व्हिडिओ. व्हिडिओ काढला का?
तो तिकडून पडलाय.
व्हिडिओ सापडला का?
मोबाईल तिकडून पडेल त्यामध्ये.
गाडीवाला आडवा गेला वाटतं. गाडीवाला आडवा गेला, ते पळाला.
ड्रायव्हरचा पडला होता.
फोन फेकून मारला होता काय?
नाही, टाकली तेव्हा उडाला.
फोन फेकून मारला होता.
मित्रांनो, काही दृश्य तुम्हाला विचलित करू शकता. आत्ताच आपण पाहिलं की आपल्या लालपरीचे ड्रायव्हर आणि कंडक्टर एका व्यक्तीला पळू पळू मारत होते. असे करत असताना त्यांचा मोबाईल रस्त्याच्या कडेला असणाऱ्या झाडांमध्ये पडला. त्या व्यक्तीची चूक त्याच्या तोंडावर स्पष्टच दिसत होती. पण असे कोणाला भर रस्त्यात मारणे कितपत योग्य आहे हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण कोणत्याही प्रकारच्या हाणामारीला प्रोत्साहन देत नाही. ड्रायव्हिंग करताना आपल्याला वाहतूक नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. आम्ही हेल्मेट घातलेले नाही, हा एक अपवाद समजावा. मित्रांनो, येथे जस्ट दुचाकी आणि प्रायव्हेट बसचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि हा ॲक्सिडेंट इतका भीषण होता की जो दुचाकी स्वार होता तो जागीच ठार झालेला आहे. सगळं दुःख विसरून आम्ही ऊसाचा रस प्यायला थांबलो, तर तिथे ऊसाचा ग्लास बघून आम्ही शांत झालो. काकांना विचारले असता त्यांनी सांगितले की भाऊ, आपला घराचाच ऊस आहे, टेन्शन नका घेऊ. काकांना बाय करून आम्ही पुढे निघालो. फायनली मित्रांनो, आपण अंकाई किल्ल्याच्या अतिशय जवळ येऊन पोहोचलो आहे आणि आपल्याला अंकाई किल्ला एकदम स्पष्टपणे दिसतोय. किल्ला इतका मोठा आहे की तो नजरेत सामावून घेणे अवघड आहे. खूप दिवसानंतर ट्रेक करतोय. पाऊस झाल्या कारणाने रस्त्यात ठिकठिकाणी पाण्याने भरलेली खड्डी मिळत आहे. मित्रांनो, किल्ल्याकडे जाणारा रस्ता अतिशय चांगला आहे. जर तुम्हाला अंकाई किल्ल्यावरती यायचे असेल तर बेस्ट रूट आहे manmad मार्गे. manmad हे अंकाई गावाचे सर्वात नजीकचे रेल्वे स्टेशन, जे की फक्त 8 किलोमीटर आहे गावापासून.
manmad रेल्वे स्टेशनवरून तुम्हाला रिक्षा किंवा कॅब आरामात भेटून जाईल. manmad नाशिकपासून 97 किलोमीटर आहे. नाशिकवरून तुम्ही manmadला रेल्वेने किंवा बसने येऊ शकता. दुसरा रूट आहे तो येवला मार्गे. कोपरगाव, शिर्डी किंवा येवला या रेल्वे स्टेशनला उतरून तुम्ही manmad मार्गे अंकाई या गावात येऊ शकतात.
मित्रांनो, हा आहे अंकाई किल्ल्याचा पायथा. तर बघू शकता, हा अंकाई किल्ला जोड किल्ला आहे आणि इथे पार्किंगची सुविधा खालीच आहे.
सुविधा आहे पार्किंग.
मित्रांनो, तर इथे एक दर्गा आहे हजरत चांद शाह बाबा यांची आणि दर्ग्यालगतच एक पडलेला वाडा दिसतोय. तर मी वाड्याची कंडिशन दाखवतो कशी आहे. तिथे जाण्यासाठी जागा नाही आहे, आपण ट्राय करू. हा वाडा पूर्णपणे पडलेला आहे. तर तुम्ही बघू शकता याची अवस्था खूप वाईट झालेली आहे. म्हणजे जागोजागी सगळे दगड पडलेले, वरती छत पण खराब झालेले. तर हे स्टार्टिंग पॉईंटलाच आहे, म्हणजे आपण अंकाई किल्ल्याची चढाई सुरू केल्यानंतर पहिला स्टॉप इथे घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता इथे एक पाल पण आहे. कातळात कोरलेल्या काही गुहा आहेत आणि आपण त्या गुहांमध्ये जाऊन बघूयात की आपल्याला काही दिसते की नाही. तर इथे एक रूम सारखं तयार केलेलं आहे आणि त्यात काही नाही. असं वाटतंय की या भिंतींवरती आत्ताच काम झालेलं, म्हणजे जे खांब आहेत गोल त्याच्यावरती आत्ताच काम केलेलं आहे. तर काही कोरीव काम पण केलेलं आहे. तर पाण्याचं टाकं पण आहे आणि आतमध्ये गेल्यावरही सेकंड रूम आहे. तर सेकंड रूम म्हणता येईल, पण तिला एक दरवाजाने पूर्ण बंद केलेले आहे.
तर हा आहे सेकंड स्टॉप, म्हणजे दर्ग्यानंतर हा सेकंड स्टॉप येतो. आणि यानंतर आम्ही खाली विचारले होते तेव्हा आम्हाला सांगितलं होते की पुढे जाऊन तुम्हाला एक देवीचे मंदिर लागेल. तर बघूया देवीचे मंदिर कुठल्या स्थितीत आहे. की जे पूर्ण जो डोंगर आहे तो 3 मजली आहे आणि तिथं पाण्याचं टाक आहे जे की 70 फूट खोल आणि 50 फूट लांब आहे. म्हणजे त्याची लांबी इथून सुरू होऊन आतमधल्या रूमपर्यंत आहे. तर आपण बघूयात की आतमध्ये देवीचं मंदिर कसं आहे. हे आहे देवीचं मंदिर. आणि इथं पण एक कोरीव काम केलेलं आहे जे की जैन धर्मातील महागुरूंचं आहे असं मी नेटवरती बघितलं होतं. हे आहे देवीचं मंदिर. तर याला आपण भवानी मातेचं मंदिर असं म्हणतो. जे जे मंदिर आहे ते भवानी मातेचे मंदिर आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता आजूबाजूला सगळी काट्याची झाडे आहेत, म्हणजे इथं काट्याची झाडे सोडून दुसरी झाडेच नाही आहे. तर जर तुम्ही येत असाल तर प्रॉपर शूज किंवा चप्पल घालू शकता, जेणेकरून काटे टोचणार नाही. इकडं सगळी काट्याचीच झाड आहे. मित्रांनो, जी गडाची तटबंदी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने आहे अजून, म्हणजे ती अतिशय चांगल्या सुस्थितीत आहे. I think त्याचं काम रिसेंटलीच केलं गेलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो कॅमेरा रोटेट करून. हे बघा, जी तटबंदी आहे आपण एकदम स्पष्टपणे बघू शकतो. जी तटबंदी आहे ती खूप चांगल्या सुस्थितीत आहे अजून. आणि हा जो दिसतोय आपल्याला तो आहे टंकाई किल्ला आणि या बाजूला जो आहे तो आहे अंकाई किल्ला. तर आपण जाऊयात गडावरती आणि बघूयात की वर आपल्याला काय काय बघायला मिळते. मित्रांनो, हे अंकाई किल्ल्याचं मेन गेट आहे आणि इथं पण खूप घाण केलेली आहे, सगळीकडे नावच नाव लिहून ठेवलेले आहे. हे पिलेले आहेत सगळे आणि यांना आत्ताच मार देण्यात आलेले की इथं पिऊन का आल्या म्हणून.
ते त्याला दाखव.
हे बघा, ही बाटली, याच्यात हे दारू पित होते
ए फेमस कर आम्हाला तू ज्ञान द्या.
बाबा आमची
आणि यांना विचारले असता यांचा मोरक्या म्हणून यांनी याच्याकडे बोट दाखवलं.
पोरं युट्यूबच पाहिणार मला चौथीत
हा.
आणि बघूयात आता हे खाली कसे जातात.
पाहिलं तर दाखवत नाही घरी.
<laughs> कुठं कुठं दाखवतो सांगता येत नाही.
घरी दाखवलं तर दुसरं कोण दाखवलं.
तर जो आपण पाठीमागं बघू शकतो आहे तो आहे येवल्याचा थ्रोन पिनेकल, हा खूप फेमस आहे. आणि हा जो पाठीमागं दिसतोय तो आहे टंकाई किल्ला आणि या बाजूला आहे तो अंकाई किल्ला. तर आपला प्लॅन आहे अगोदर आपण टंकाई किल्ल्यावरती जाऊ आणि तिथून जर टाईम राहिला तर आपण अंकाई किल्ल्याकडे जाऊ. मित्रांनो, टंकाई किल्ल्या अंकाई किल्ल्यावर मित्रांनो हा जो समोर दिसतोय पूर्णपणे आहे अंकाई किल्ला. इथे आपण बघू शकतो टंकाई किल्ला. तर टंकाई किल्ल्यावरती जाण्याचा रस्ता हा इथून स्टार्ट होतो. तिथून आपण वरती येऊन या दिशेने जाऊन टंकाई किल्ल्यावरती जाऊ शकतो. तर आपण सध्या चाललो टंकाई किल्ल्यावरती. तर बघूया टंकाई किल्ल्यावरती आपल्याला काय बघायला भेटते. आणि इकडे आणि मित्रांनो, आपण टंकाई किल्ल्यावरती येऊन पोहोचलो आहे आणि आपण जातोय, आपल्याला जे मंदिर दिसत होते तिकडे जातोय आणि बघूया ते कसले मंदिर आहे. मंदिर खूप पडलेल्या स्थितीत आहे, लांबूनच दिसून येत आहे, खूप पडलेल्या स्थितीत आहे. जाऊयात बघू आतमध्ये कशाचे मंदिर आहे. आणि हा किल्ल्याचा जो वरचा परिसर आहे तो पण खूप मोठा आहे. इथे काही गाई चरताना दिसतात, तुम्हाला गाई पण दिसतात. मित्रांनो, आपण फायनली या मंदिरात येऊन पोहोचलो आहे आणि हे मंदिर हे शंकराचे मंदिर आहे. तर इथं नंदी आहे आणि हे आपले महादेवाची पिंड. तर इथं दिवा वगैरे लावला जातो. हर हर महादेव. मित्रांनो, मंदिर हे अगदी जुन्या पद्धतीचे आहे. हे एकदम कोरीव काम केलेले आहे, पण खूप दिवस झाल्यामुळे हे दगड जीर्ण झालेत, म्हणजे जे नक्षीकाम आहे ते पूर्ण फेड होऊन गेलेलं आहे. आणि इथे खूप सारे दिवे आहेत. मित्रांनो, टंकाई किल्ला इतका शांत आहे की या किल्ल्यावर फक्त मी आणि आपल्या त्या चार गाईच आहेत. तुम्ही बघू शकता की या किल्ल्यावरती आपण सोडून कोणीच नाही आहे. हे फक्त यामुळे की इथं आजूबाजूला कोणतेही मोठे शहर नाही आहे. आणि मला पण असेच वाटते की आपले सगळे किल्ले असे शांत असले पाहिजे, जेणेकरून जो टुरिस्ट लोक जेव्हा जे ट्रेकर लोक येऊन कचरा वगैरे करतात, जे प्रॉपर ट्रेकर असतात ते कधीच कचरा वगैरे नाही करत. ते आपल्यासोबत आणलेला कचरा रिटर्न घेऊन जातात आणि त्यांना जो कचरा पण वरती भेटेल ते पण तो रिटर्न घेऊन जातात. तर आपण सर्वांनी असेच केले तरच आपण आपले गड किल्ले स्वच्छ ठेवू शकतो. मित्रांनो, तर आपण टंकाई किल्ला फिरलोय आणि टंकाई किल्ल्यावरती खूप सारा आराम केला आहे. वातावरण इथे खूप मस्त झालं आहे आणि थोडा थोडा हलका पाऊस पण येतो आहे आणि आपल्याला यायला उशीर झाला होता, त्याच्यामुळे आपण फक्त टंकाई किल्ला फिरूनच रिटर्न जातो आहे.
नेक्स्ट भविष्यात कधी टाईम भेटला तर आपण अंकाई किल्ल्याला भेट देण्यासाठी नक्कीच येऊया. आणि मित्रांनो, तुम्ही पण नक्की या, इथे खूप छान वातावरण आहे. आणि हा किल्ला, या किल्ल्यामध्ये म्हणजे गर्दीच नसते. मला सांगितल्याप्रमाणे आता थोडेसे लोक आलेले आहेत, नाहीतर या किल्ल्यावरती मी आणि त्या चार गाई एकटेच होतो. तर लवकरच भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you.